जरांगे पाटील यांच्या संबंधाने एक निवेदन, त्यांच्या मोर्चा संबंधाने त्यांचे समर्थक जे आहेत, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुंबई चलो मुंबई अशी घोषणा केलेली आहे. तर आधीपासूनच देवेंद्र फडणवीस सरकार हे 14 ते 19 आणि मधल्या काळातही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये जिथे इथे मराठा समाजासंबंधाने जे जे काही मांडणी भरायची होती, जे आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करायचं होतं, ते आपल्या सरकारने पूर्ण केलं. आणि मधल्या काळात ज्या ज्या काही भूमिका मांडल्या गेल्या त्यातही आमच्या समन्वय समितीने त्यामध्ये पुढाकार घेतला आहे. आता जे मुंबई चलो आंदोलन आहे त्यापूर्वी मी आज मला निवेदन माननीय मुख्यमंत्री मोदींना हे निवेदन देईल आणि निश्चितपणे त्यामध्ये काय पॉझिटिव्ह मार्क काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमच्या मराठा समाजाच्या समन्वय समिती जी आहे सरकारची आहे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, एकनाथजी आहे, अजितदादा आहे, माननीय मुख्यमंत्री आहे, हे या विषयावर प्रत्येक आठवड्याला चर्चा करत असतात. या मराठा आरक्षणासंबंधाने काय काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या आपल्या साथीच्या माध्यमातून अनेक विषय या ठिकाणी आपण घेतला, त्यात तेवढा वेळ त्यात योग्य नाही. पण एकच सांगतोय की मराठा समाजाच्या पाठीशी सरकार पूर्ण उभं आहे. सरकारने पहिल्यापासून मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे आणि भूमिका देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच सुरू झाली आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम पुढे मग एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पुढे नेलं. आणि आताही तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी आणि अजितदादा आणि आम्ही सर्व मराठा समाजाच्या जे काही विषय आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. Marathi Express च्या सर्व दर्शकांना जय शिवराय. आपण नुकतंच चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं मुलाखत बघितली आणि यांनी सांगितलं की मी तुम्ही जे निवेदन दिलं ते निवेदन मी मुख्यमंत्र्यांना दाखवतो. साहेब, गेल्या 43 वर्षापासून मराठा समाज हा मराठा आरक्षणाची मागणी करतोय आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अत्यंत शांततेने मोर्चे निघतायत, उपोषणं केले जात आहेत. आता चलो मुंबईची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी 27 ऑगस्टला केलेली आहे. आम्ही असंच मागं मुंबईला आलो होतो, त्यावेळेला जवळजवळ 3 कोटी मराठे आम्ही मुंबईला आलो बी शांततेत आणि वापस आलोही शांततेत. त्यावेळेला तुम्ही जो शब्द दिला होता त्या शब्दाचा मान राखत मराठे हे वापस आले होते. पण आता काही लोक हलक्यात घ्यायला लागले. मनोज जरांगे पाटील यांची हवा संपली, क्रेज संपली असं वक्तव्य करतायत. मराठा OBCमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करीत आहे. मी त्या तमाम सर्व बांधवांना एक विनंती करतो की मराठा समाज हा स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतोय, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. आणि बावनकुळे साहेब, आपण सरकारमधले ज्येष्ठ मंत्री आहात, अभ्यासू मंत्री आहात, आम्हाला आपल्याकडून फार अपेक्षा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाला आरक्षण देतील यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. कारण आजपर्यंत मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी मराठा समाजाला झिरो दिलेला आहे, मराठा समाजासाठी काही काम केलेलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठा मराठा नसून ब्राह्मण समाजाचे असल्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे की इतर जाती धर्माचा मुख्यमंत्री आम्हाला मराठ्याला आरक्षण देईन आणि मराठे हे मुंबईला येणार नाही याची काळजी घेतील. जर यावेळेला मराठा मुंबईला आला तर कसल्याही पद्धतीत माघार घेणार नाही. आम्ही शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या भूमिकेत येत आहोत. आम्ही प्राण गेले तरी मुंबई सोडणार नाही. तुम्ही हलक्यात घेऊ नका. ताबडतोब तुम्ही जसं म्हणले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना तुम्ही ते निवेदन देणार आणि त्यांना सांगणार 27 ऑगस्टच्या आत मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजे. नाही झाल्या तर 27 ऑगस्टला ब्रह्मदेव जरी आला तरी मराठ्यांना मुंबईला येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. हे वादळ कुणालाही सोसू शकत नाही. आम्ही एक वर्ष पुरेल इतका दानापाणी मुंबईला घेऊन येत आहोत. आम्ही आमचं सगळं सोबत घेऊन येत आहोत. आम्हाला राहण्याची गरज नाही, आम्हाला कुठं जेवण्याची कोणी व्यवस्था केली नाही तरी चालेल, आम्ही आमचं घेऊन येतो. पण सरकारला विनंती, आम्ही येतोय, फक्त आमची परसाकडे जाण्याची व्यवस्था करा. नाही केली तर मुंबईमध्ये मराठे हे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने राहतील याची खबरदारी घ्यायची.